आता उदयनराजे उदयनराजे म्हटल्यावर dialogue ही आपोआप आलीच.
उद्या हम्म हम्म आणि त्यांनी काल शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आपल्यावर दहशतीचा होत असलेला आरोप हा बिनबुडाचा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्याचबरोबर अनेक मुद्द्यांवर उदयनराजे बोललेत, त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पांडुरंग रायकर यांनी.
राज्यातील सर्वाधिक लक्षवेधी लढत म्हणून satara मतदारसंघाचा उल्लेख होतोय. या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज Udayanraje Bhosale हे मैदानात उतरलेले आहे आणि आज त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि या संदर्भात महाराज आपल्यावर त्यांच्याशी संवाद साधणार आहे.
नाही, शक्ती प्रदर्शन नव्हतंच, लोकांचं प्रेम होतं. जो माणूस काम करतो, लोकांमध्ये राहतो, त्यांना लोक नेहमी सहकार्य करतात, नेहमी साथ देतातच.
खरं तर तुमच्या रॅलीमध्ये आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत सहभागी होतो. ठिकठिकाणी नागरिक उत्स्फूर्तपणे आपल्यावरती हारतुऱ्यांचा वर्षाव करत होता. खरं तर ही उमेदवारी अर्ज भरण्याची रॅली म्हणायची की विजयी रॅली?
नाही, दहशतीची रॅली होती. नेहमी ज्यांना काय कोणाला काय मिळत बोलायला जेव्हा काय राहत नाही तेव्हा नेहमी आरोप केले जातात दहशत. आता तुम्ही नशिबाने तुम्ही बघितलंय काय दहशत होती का? सारखं आपलं दहशत दहशत दहशत. माझं जे ओपन चॅलेंज आहे, जे दहशत जे म्हणतात की माझी दहशत आहे, त्यांनी माझ्या अपरोक्ष कोणालाही कुठल्याही मतदारसंघात मला ते मी सांगावं ते तुम्ही येतो, त्यांनी त्यांचा स्पॉट त्यांनी निवडावा माझ्या मतदारसंघातला आणि मला तिथं बोलवावं. रात्री अपरात्री कधी कुठलीही वेळ.
या रॅलीमध्ये एक अनोखी गोष्ट पाहायला मिळाली की अजितदादा आणि तुम्ही खांद्याला खांदे लावून उभे होते.
एक एक मिनिट.
खरं तर काही वेळा थोडेसे मतभेद असले आम्हाला ऐकायला होतं, मात्र आता तुम्ही एका दिलानं कामं करताय.
मग कधी कधी खा हा मग काय झालं का मत हा हा मत हा एक मिनिट, मला एक सांगा, तुमचे तुमच्या आईवडिलांचे कधी मतभेद झाले नाही? तुमचे तुमच्या बहिणी बहीण भावांशी कधी मतभेद झाले नाही? तुमच्या लहान पणाच्या मित्रामुळे कधी मतभेद झाले नाही? अहो अजित दादा म्हणजे माझे खास मित्र आहे, मतभेद होणारच. अहो मतभेद आणि भांड्याला भांडा, मतभेदामुळे प्रेम वाढतं. मग.
एक एक मुद्दा जो आहे.
खरं तर या ठिकाणी छत्रपती Udayanraje Bhosale यांनी मनमोकळेपणानं आपली भूमिका मांडलेली आहे आणि या ठिकाणी माझी दहशत नसून हे नागरिकांचं प्रेम असल्याचं म्हटलेलं आहे. Cameraman Abhijit Pandurang Raikar, T V nine Marathi, Satara.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.